seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे की साधारणपणे WD पाठी WD उत्तर भारतामध्ये येत आहेत. मध्य भारतावर, दक्षिण भारतात पावसाळी वातावरण नाही. हवामान बदलण्याची शक्यता जरी असली तरी फेब्रुवारीत हवामान बदलेल आणि महाराष्ट्रात पाऊस येईल असं सध्या काहीही चित्र नाही. या उपग्रह छायाचित्रामध्ये आपण बघतो की उत्तर भारतामध्ये WD सक्रिय होतोय. राजस्थानमध्ये काही भागात ढगाळ परिस्थिती आहे. महाराष्ट्रात कुठल्याही प्रकारची ढगाळ परिस्थिती नसून हलक्या थंडीचा प्रभाव आहे. आपण बघतो की GFS मॉडेलनुसार उत्तर भारतात हलका WD आहे. 17ला त्याचा विशेष प्रभाव नाही, 18लाही त्याचा विशेष प्रभाव नाही, 19ला हलका प्रभाव तयार होण्याची शक्यता आहे. 20ला देखील हलका प्रभाव उत्तर भारतात वाढू शकतो. 21 तारखेला अतिउत्तरेकडील राज्यांमध्ये WDचा प्रभाव राहील. पूर्व भारतामध्ये देखील प्रभाव वाढतोय. कालही आपण बघितलं की थोडं विदर्भाच्या दिशेने पावसाळी वातावरणाचे किंवा ढगाळ वातावरणाचा GFS model अंदाज देते, परंतु GFS मॉडेलचे अंदाज फार टिकाऊ नाही आहेत. आपण विदर्भामध्ये कालही 23 तारखेला ढगाळ वातावरणाचा अंदाज घेतलेला होता. 24 तारखेला विरळ ढगाळ परिस्थिती मराठवाड्यात दाखवली जाते. जसा उत्तर भारतात WDचा प्रभाव वाढेल तसा वाऱ्यांचा वेग देखील वाढण्याची शक्यता असते. 17 तारखेला थोडं हलकं वातावरण उत्तर भारतामध्ये आहे. 18 तारखेला विशेष प्रभाव नाही. 19 तारखेला WD उत्तर भारतात सक्रिय होईल. 20ला त्याचा मोठा प्रभाव पूर्व भारतात आणि उत्तर भारतात असणार आहे. तीच परिस्थिती 21 तारखेलाही राहील. 22 तारखेला देखील महाराष्ट्राच्या काही भागात थोडं वातावरण तयार होतंय. 23 तारखेलाही ती शक्यता आहे. 24ला पुन्हा प्रभावी WD उत्तर भारतात सरकतोय. म्हणजे आपण बघतो की उत्तर भारतामध्ये सध्या हलका WDचा प्रभाव ECMWF मॉडेलने दाखवला आहे. 16 तारखेला मात्र तो प्रभाव कमी होणार आहे. 17 तारखेला विशेष प्रभाव असणार नाही. 18 तारखेला विशेष प्रभाव राहणार नाही, परंतु नवीन WD सक्रिय होण्यासाठी तयार असेल. 19 तारखेपासून वातावरणात उत्तर भारतात बदल होईल. 20 तारखेला एक प्रभावी WD उत्तर भारतात सक्रिय होईल. 21 तारखेला हा पूर्व भारताकडे सरकणार आहे. 22 तारखेला बंगालच्या उपसागरात एक वातावरण बदलण्याची शक्यता आहे. 23 तारखेला आपण बघतो पूर्व भारतातील साधारण बिहार, झारखंड पश्चिम बंगाल आणि इतर काही आसाम, सिक्कीम, अरुणाचल प्रदेश, मेघालय या काही राज्यांमध्ये पावसाचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. 24 तारखेला आपण बघतो वातावरणात मोठा बदल, बंगालच्या उपसागराकडून वातावरण पुढे सरकतंय. 25 तारखेला उत्तर भारतात प्रभावी WD आणि बंगालच्या उपसागरात कमी दाब असं वातावरण बदलतंय. 26 तारखेला देखील हे वातावरण आहे, परंतु त्याचा मध्य भारतावर महाराष्ट्रात दरम्यान काहीही परिणाम होणार नाही. 27 तारखेला आपण वातावरणातला बदल बघतो. जवळपास 28 तारखेपर्यंत उत्तर भारतात बर्फवृष्टी होईल. बंगालच्या उपसागरात कमी दाब सक्रिय राहणार आहे, परंतु भारतीय हवामानावर त्याचा फार कमी परिणाम होतोय. आपण मार्चची सुरुवात उत्तर भारतात आणि बंगालच्या उपसागरात किंवा अरबी समुद्रात काहीतरी परिवर्तन घडवणारी बघतो आहोत. आपण मिनिमम टेम्परेचर मॉडेलनुसार बघितलं तर महाराष्ट्रामध्ये साधारण 14 ते 18च्या दरम्यान वातावरणीय थंडीचं प्रमाण आहे आणि हे प्रमाण कसं बदलत जात आहे हे आपण या ठिकाणी बघतो. साधारणपणे हवामानामध्ये 20 तारखेनंतर बदल होतोय, ही थंडीचं प्रमाण कमी होतंय आणि या वातावरणात विशेष बदल आपल्याला फेब्रुवारीत दिसत नाही आहे. म्हणजे साधारणपणे 16 ते 22च्या दरम्यान हे वातावरण राहणार आहे. याचा अर्थच असा होतो की थंडी टिकून राहण्याकरता, कारण ढगाळ वातावरण किंवा पावसाची परिस्थिती निर्माण झाली नाही महाराष्ट्रामध्ये, तर थंडीचं प्रमाण थोडंफार टिकून राहणार आहे फेब्रुवारीमध्ये. या मॉडेलच्या माध्यमातून आपण केवळ महाराष्ट्राचा अंदाज बघतो. या मॉडेलने पूर्व भारतामध्ये आणि उत्तर भारतामध्ये बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला पावसाळी वातावरण दाखवलं आहे, परंतु महाराष्ट्रात पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. साधारणपणे आपण बघतो की लातूर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, गोवा या भागामध्ये थोडं पावसास अनुकूल ढग 24 तारखेला निर्माण होऊ शकतात. याच भागात म्हणजे बीड, अहिल्यानगर, लातूर, सोलापूर, धाराशिव, सातारा, पुणे या भागात किंवा सांगली, कोल्हापूर भागात ढगाळ वातावरण वाढण्याची शक्यता आहे. पण 25 तारखेचा अंदाज बघतो, साधारणपणे असं दिसतंय की हलक्या ढगाळ परिस्थितीवरच फेब्रुवारी निभावेल. त्यामुळे 28 तारखेपर्यंत तरी आपल्याला केवळ थोडी ढगाळ परिस्थितीचा अपवाद वगळता महाराष्ट्रामध्ये विशेष वातावरण तयार होणार नाही हे स्पष्ट होत आहे. आज आपल्याला 28 तारखेला म्हणजे फेब्रुवारीच्या शेवटच्या दिवशी ढगाळ वातावरणाचा प्रभाव थोडा महाराष्ट्रात वाढण्याची शक्यता आहे.
किंवा हलक्या पावसाची हजेरी लागू शकते असं दाखवलं जात आहे. परंतु हा अंदाज पुढे टिकतो का हे मात्र आपल्याला आता बघावं लागेल. आपण एकूणच असं बघतो की फेब्रुवारी तर कोरडा गेला, मार्चमध्ये काय होणार यावर आता आपल्याला पुढच्या अंदाजावर अवलंबून राहावं लागणार आहे. आपण मार्चमध्ये सुरुवातीला बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये एक चक्राकार स्थिती निर्माण होते. उत्तर भारतात प्रभावी WD आहे. त्यामुळे फेब्रुवारी जरी कोरडा गेला असला तरी मार्चची परिस्थिती काय असेल यावर आपला अंदाज आता अवलंबून आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.